आज काय म्हणशील तर आज रविवार, कॉलेजाला सुट्टी, पण आयुष्यातल्या संघर्षाला सुट्टी नाही. तर असं म्हणून मी आलतो आमच्या शेताकडे आणि शेतात तुम्हाला सांगतो लसूण लावला होता. लसणाच्या कडेलाच मेथीची भाजी पण टाकली होती, ती आता छानपैकी उगवलेली आहे. ही पाहू शकता मेथीची भाजी छानपैकी उगवलेली आहे आणि त्याच्याच कडेला शेपूची पण भाजी टाकली होती, ती पण छानपैकी उगवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला लसूणसुद्धा छानपैकी उगवून असा मस्तपैकी उगवून वर आलता. तर मग शेजारला मकाच आहे. हे मकेच हे सकाळचं कोवळं ऊन जणू काय स्वर्गातच असे वाटतंय. काय ती पिकावरची चमक, आहा हा, नुसतं बघतच राहावं, असं सुख परत नाही. तर तुम्हाला पण वाटतं का असं शेती असावी, आपली हक्काची शेती असावी, त्या शेतात आपलं आवडीचं पीक असावं, मन लावून शेतात काम करावे, असं तुम्हाला पण वाटतंय का? चला तर मग आमच्या आजोबाला भेटू. काय दादा, काय करायला? गावात कापतासा? हां हां. किती काढले गावात?
काढले तेवढे 5-6 पेंड्या.
हां हां.
काय झालं, काही एक दिवशी घालायचं.
नाही नाही, चांगले आहे मका. आणि कुत्रेच गावात ह्यातलं
ते काय नाही मेलं.
मग व?
घालायचं काढून वरचोर.
हम्म, हम्म.
मग आता काय करायचं?
आता काय करता मग, काय अजून काय करता? जेव्हा येत नाही काय काय?
नाही.
कधी वाजता? आणि किती काढली आहे पेंड्या?
काढले की 4-5.
हां हां.
का?
हां.
काय झालं?
बरं बरं, जाऊ का? वैरण न्यायची अजून. होय, हे पाहू शकता आपल्या शेताच्याच कडला नदी आहे. आता नदीचं पाणीही आटत आहे. अशी मक्कावरची काळोखी पाहायला पण नशीबच लागतं हो. शेतकरी शेतावरती खूप कष्ट करते. शेती हा पक्ष्यांचा सुरेख आवाज.